नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्या जो NGO आहे मानव उत्थान मंच, त्याच्या फाउंडर मेंबरपैकी एक असलेल्या झकिया मॅडमचा वाढदिवस आहे आणि तो एक वेगळ्या पद्धतीने आम्ही सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करतो आहोत. हे जी केंद्र, इथून आम्ही फूड घेतलेलं आहे आणि हे जे फूड आहे ते या कारमध्ये पॅक केलं गेलेलं आहे आणि गिरनारे येथे आम्ही जाणार आहोत. वाढदिवस आहे या मॅडमचा. झकिया जी, happy birthday.
Thank you.
क्या प्लान है बर्थडे का?
बर्थडे का प्लान ये है कि अपना एक गिरनारे में आश्रम है, वहाँ पे अपन जा रहे हैं. वहाँ के बच्चों के साथ अपन अपना बर्थडे सेलिब्रेट करेंगे.
क्या बात है! वहाँ पे
50+ बच्चे हैं वहाँ पे. 10th standard से नीचे है.
उनको लंच देने का प्लान है.
उनको लंच देंगे. उनकी फरमाइश थी कि पाव भाजी और गुलाब जामुन चाहिए दीदी। तो मैंने बोला कि बर्थडे है तो इससे बेटर क्या ही होगा ओकेजन सेलिब्रेशन का.
बहुत बढ़िया. सो ये यूनिक स्टाइल है मानव उत्थान मंच का बर्थडे सेलिब्रेशन का, क्योंकि हमारी फाउंडर मेंबर का बर्थडे है झकिया जी का. ये हमारा ग्रुप जा रहा है अभी. ये कार में पूरा फूड और ये हमारे फाउंडर जो अध्यक्ष है जगबीर साहब, वो बोलने से ज़्यादा काम पे विश्वास रखते हैं. <laughs> और ये है सर. अभी कहाँ मिलेंगे हम लोग? जिहान सर्कल पे मिलेंगे. और ये देखिए, फूड पूरा पैक हो गया है. चलिए, मिलते हैं अभी जिहान सर्कल. मुलांसाठी पावभाजीबरोबरच आईस्क्रीम पण घेण्याचा प्लान आहे. सो आईस्क्रीम घेतोय आम्ही इथून और आइसक्रीम के हमारे स्पॉन्सर है ये भैया. सर, नाम आपका?
अनिश, अनिश बिष्ट.
अनिश बिष्ट साहब की तरफ से झकिया जी के बर्थडे के दिन पे आईस्क्रीम बच्चों के लिए देने का प्लान है. हे आहे यशवंतराव मुक्त विद्यापीठ. इथून आपल्याला झाडं कलेक्ट करायची आहेत. 50 प्लांट्स आम्ही देणार आहोत. सो आम्ही इथे आलेलो आहोत यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या रोपवाटिकेमध्ये.
कि कैसे इन प्लांट्स को resistance to temperature change and climate change हो सके, इसलिए इसके ऊपर रिसर्च करके ये प्लांट्स बनाए गए हैं. 80 रुपीज़ का एक प्लांट होता है, जो हम यहाँ से ले जाके गिरनारे में लगाने वाले हैं. सभी लोगों से, अगर कोई देख रहा हो ये वीडियो, तो यहाँ से प्लांट्स लें और इस रिसर्च को मदद भी करें.
पाहू शकतो किती व्हरायटी आहे. मँगो रत्ना व्हरायटी आहे, नंतर मँगो हापूस आहे, हे हापूस आहे. किती व्हरायटी आहे. जर कोणाला इथे डोनेट करायचे असतील प्लांट्स, तर नक्कीच तुम्ही इथे या आणि इथून तुम्ही प्लांट्स घेऊ शकतात, जे चांगली क्वालिटीचे तुम्हाला इथे मिळतील.
आम्ही 50 प्लांट्स घेतो आहोत झकिया मॅडमच्या बड्डेच्या निमित्त.
Very lucky this place, Nashik is very lucky to have these people और ऐसे काम हम करते रहे आपके साथ और आप तो
ये है हमारा रुद्रम बैंड का जबरदस्त face.
Thank you, thank you. आइए आंटी जी, आप भी आइए ना. इनकी मम्मी है हमारी आंटी जी और मैम है एक. बहुत सारी चीज़ें जो सब साथ में मिलके करते हैं. मानव उत्थान मंच जो ये एनजीओ है सर की, ये ऐसी कई सारी चीज़ें जो सब साथ मिलके करते हैं. एक बहुत बड़ी फैमिली है जिसको मैं शायद कई सालों से, 10 सालों से मैं आपको जानता हूँ और आगे भी जीवन भर मैं कोशिश करूंगा कि आपके टच में रहूं, आपके टच में रहूं और हम इस तरह के काम करते रहे.
जानता रहो.
Thank you, thank you.
अच्छे लोगों के साथ अच्छा ही होता है और अच्छा अगर कोई काम करेगा तो अच्छे लोग अपने आप मिलते जाते हैं. यही एक कारवां है, ऐसा ही चलता रहेगा. और हमारे जो फाउंडर सर है जगवीर सर, उन्होंने जो पौधा लगाया था, पेड़ लगाया था, अभी हमारी जिम्मेदारी है नेक्स्ट पीढ़ी, नेक्स्ट टू नेक्स्ट पीढ़ी, तो हम लोग इंश्योर करेंगे.
लेकिन मैं अभी जा नहीं रहा हूँ अभी.
पेड़ के तने हैं.
और मैं जल्दी जाने नहीं वाला, 50 तक तो रहूंगा.
50 नहीं सर, आप जियो हजारों साल. यस, चलो, धन्यवाद. हे झाडं घेतलेली आहे आम्ही, जे आता आम्ही डोनेट करणार आहोत आणि इन्शुअर करणार आहोत ते लावले जातील प्रॉपर. तो आपण आता आलेलो आहे डेस्टिनेशनला, कर्मवीर भाऊसाहेब हिरे हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय, गिरनारे. गिरनारे गावातील ही शाळा. हे आहे रेसिडेन्शियल स्कूल. पाहू शकतोय त्यांच्या राहण्याची सुविधा किती सुंदर बनवलेली आहे.
अच्छा, ये स्कूल का नाम बताओ, आश्रम का नाम. जनता विद्यालय वसति गृह है ये. ये देखिए, बंक बेड्स लगे हुए हैं सब बच्चों के, एकदम साफ सुथरा है. और ये ड्राइंग जो है, ये भी इन्हीं बच्चों ने बनाई है जो इनके सीनियर थे. अभी किसी को आती है अच्छी ड्राइंग बनानी? किसको आती है? किसको? इधर और किसको आती है?
किती छान सुविधा आहे बघा. बेड दोन. कुठला आहे बाळा तू? कोणतं गाव? हां, काय करता वडील? शेती करतात. बहुतेक शेतकरी कुटुंबातलेच विद्यार्थी आहे. कितीत जातो? अच्छा, गुड.
ये सब तुम्हारे नाम के हैं, अपने अपने नाम के लगाना और अपने अपने पेड़ों को पानी देना, ठीक है?
सो हे वृक्षारोपण होणार आहे.
त्याला समजत.
सगळ्यांनी आपापल्या नावाचे लावायचे बरं का हे झाडं. पुढच्या वर्षी आले पाहिजे सगळे आंबे.
सो बड्डे गर्लच्या हस्ते आम्ही वृक्ष वाटप करतो आहोत.
आंब्याची झाडं बरं का ही. सगळे लावायचे.
आणि त्यांना पाणी द्यायचं आठवणीने पाणी.
त्याच्यावर एक पाटी लावायची तुमच्या नावाची.
हा, ते आंबे स्वतःच खायचे, कोणाला द्यायचे नाही ते आंबे आलेले.
चलो, यहाँ से ये देते जाओ.
टॅलेंट बघा किती असतं मुलांमध्ये.
टेबल तो बोल दिया, लेकिन
हाँ. 27, 27चा कोणाला येतो पाडा? 27.
नहीं आता.
येतो.
चेक कैसे?
हाँ, आपको नहीं, इनको पूछ रहा हूँ, इनमें से गेस्ट है.
ये पूछो, 10 का आता है क्या?
चलो, 27चा कोणाला येतो?
तो काय म्हणतो ना?
हाँ.
27, 27, 27, 54, 27, 60, 27, 5, 135, 27, 162, 27, 7, 150, 27, 8, 206, 27, 9, 241, 27, 10, 270.
क्या बात है, बढ़िया.
चलो, आज हम लोग यहाँ पर आए हैं, जकिया शेख करके हमारी बहुत इम्पोर्टेंट वॉलंटियर है, हमारी एनजीओ की उपाध्यक्ष हैं, उनका जन्मदिन यहाँ पे हम सेलिब्रेट करने आए हैं. तो अभी अपन केक कट करेंगे छोटा सा और उसके बाद में पहले खाना खाएंगे, फिर बात करेंगे. चलेगा? चलो.
दोन वसतिगृहामध्ये दीदीनं बऱ्याच वेळेस मला सांगितलं की मला यायचं आहे आणि आज दीदीचा या ठिकाणी, जकिया दीदी या ठिकाणी तिचा वाढदिवस आहे. आपण जकिया दीदीला उदंड आयुष्य लाभो, आमची दीदी आनंदाचा सम्राट हो, अशी सर्व देवांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या या वसतिगृहात येऊन आपण जे काही अन्नदान केलं त्याचं निश्चित पुण्य आपल्या सर्व परिवाराच्या पदरात पडेल, कारण अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कोणतंच नाही. बाकीचे दानांमध्ये सगळ्यात पहिला नंबर हा अन्नदानाचा आहे आणि या ठिकाणी अन्नदान या परिवारातून होते. मी दिदीला पुनश्च एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच आमचं तुमचं प्रेम आमच्या संबंधाने राहो अशी भावना व्यक्त करतो. थोडंसं छोटी खाणी दिदीचा सत्कार करतो, तिनं तो स्वीकारावा अशी विनंती करतो. भारत माता की
जय. सो
सगळ्या ताई उभ्या, तुम्ही सगळ्या मस्त या इकडे या.
मानव उत्थान मंच हे नेहमीच
जकिया दीदी, हा बरोबर ना?
वेगळ्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट कृतीतून वेगळेपण दाखवत असतं. सो आमचे एक मेन फाउंडर मेंबर आहेत झकिया मॅडम, यांचा वाढदिवस एका अनोख्या पद्धतीने आम्ही साजरा करतो आहोत या विद्यार्थ्यांच्या समवेत. क्या बात है. हजारो साल. क्या बात है. सो आता फूड डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम चालू झालेला आहे बड्डे गर्लच्या हातून.
ये बढिया है. जेवणाची सुरुवात देवाचं नाव घेऊन करता येते मुलं बघा.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
देव तुकाराम भगवान की जय.
अन्नदाता की, अन्नदाता की, भारत माता की.
सर, सर, आपलं नाव सुनील.
मी नवनाथ महाराज थेटे. मी 24 वर्षापासून या वसतिगृहात काम करतो.
बरं बरं आज वाढदिवस झाला आहे जकिया मॅडमच्या वाढदिवस.
आश्रम. जकिया दिदीचा या ठिकाणी वाढदिवस होता.
कसं वाटतं तुम्हाला इथे?
आणि जकिया दिदीचा बऱ्याच वेळेस या ठिकाणी येतात. आणि मागच्या वेळेस त्यांचा संकल्प होता दिदीचा की मी या पोरांसाठी काहीतरी आणेल. इतर जेवण आम्हाला रोज असतं, पण पावभाजी ही काही जास्त कोणी आणत नाही. मी बरंच कोणाला सांगतो, त्र्यंबक रोडला भरपूर अनाथ आश्रम आहे, तिकडे जाणारे हजार आहे, पण आमच्याकडे येणारे नाही. जकिया दिदीच्या माध्यमातून या वाढदिवसाच्या, या अन्नदानाच्या शुभेच्छा. एक मराठीमध्ये तुकोबारांचं एक प्रमाण आहे, येथे एक शीत दिदल्या अन्न, कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग केले पूर्ण, हे महिमान दानाचे आ धन्य धन्य पांडुरंग. अन्नदानाचं पुण्य. दीदीला पुनश्च एकदा या अन्नदानाचं शुभेच्छा आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व दीदी समवेत आलेले सर्व यांना सगळ्यांना परमेश्वर आनंददायी करो अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो.
धन्यवाद.
आणि अशाच शुभेच्छा आमच्या मुलांवर असाव्यात अशी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण. सो अशा अनोख्या पद्धतीने आम्ही वाढदिवस सेलिब्रेट केलेला आहे झकिया मॅडमचा. खूपच वेगळ्या प्रकारचं सॅटिस्फॅक्शन असतं, खूप आनंद देतो अशा प्रकारचा वाढदिवस जेव्हा मी बघतो आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद. झकिया, कसं वाटतंय तुम्हाला आज वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करून?
मजा, खूप छान. माझी खूप दिवसांची इच्छा होती, या मुलांना मी डिसेंबर महिन्यात भेटून गेले होते. बिंग सँटाच्या वेळेस आम्ही इथं आलो होतो, तेव्हा मुलांना मी विचारलं होतं की तुम्हाला काय खायचं आहे, काय खायची इच्छा आहे. तर त्यांनी मला सांगितलं होतं की पावभाजी दे आणि गुलाबजामुन. तर मी ते आज घेऊन आले.
चलो, बढ़िया.
तर ते देवाने एक्सेप्ट करावं हीच माझी विश आहे.
क्या बात आहे. सो जी, त्यांना वाढदिवसाच्या पुनश्च एकदा हार्दिक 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 शुभेच्छा. त्यांच्या मनोकामना ह्या पूर्ण होवो आणि हे जे कार्य करतायत त्या खरंच हॅट्स ऑफ you. अशा पद्धतीने एक हा व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण आहे, असे व्हिडिओ बघून आपण मोटिवेट झालं पाहिजे आणि आपण पण असे चांगल्या पद्धतीचे वाढदिवस सेलिब्रेट करू शकतो हे दाखवण्याचा उद्देश आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ दाखवत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.